नमस्कार मित्रांनो, मी संदीप धरणे आणि मी कामानिमित्त मेक्सिको या ठिकाणी असणाऱ्या मॉन्टेरी या शहरात राहत आहे. आणि मी ज्या कॉलनीमध्ये राहतो आहे ती कॉलनी, तिचं पूर्ण चोवीस तास सुविधा असणारे कॅमेरे, चोवीस तास पाणी, चोवीस तास लाईट, सर्व सुविधायुक्त असणारी ही कॉलनी मार्फिल. आणि तिच्या शेजारी असणारे सेवन इलेवन, हे जे आपण एक किराणाचं दुकान ज्या पद्धतीने म्हणतो त्या त्यामुळे त्याप्रमाणे आहे आणि हे चोवीस तास चालू असते. शेजारीच असणारा हा हवे, या हवेवरती वाहतूक कंटिन्यू चालू असते, पण तुम्हाला कधीही हॉर्नचा आवाज ऐकायला भेटणार नाही. फार तर फार फार ॲक्सिडेंट होणार असेल त्याच टायमिंगला फक्त हॉर्न वाजवला जातो, तसा हॉर्न वाजवत नाही. आणि एकदम साफ स्वच्छ असणारे शहर, गार्डन, त्याचे राहणीमान एकदम सुंदर पाहू शकता तुम्ही. आणि सध्या आता पावसाचे वातावरण झालेलं आहे, पाऊस पण चालू आहे थोडा थोडा.